झालेलं आहे, त्यांचंही स्वागत. यानंतर मी सामाजिक कार्यकर्ते तथा युवा सेनेचे शहर प्रमुख दीपक भैया वैद्य यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन थोडक्यात करावं. बरेचसे मान्यवर आलेले, दोन दोन मिनिटांमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी या मोर्चाच्या संदर्भात, या परिवाराला न्याय देण्याच्या संदर्भात आपलं मत व्यक्त करावं. दीपक भैया वैद्य.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आजच्या हा जो विराट मोर्चा निघालेला आहे तो आमचा माझा सहकारी विकी भैया लोंढे यांच्या निर्घृण हत्या जी झालेली आहे त्याच्या निषेधार्थ झालेला आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्याला याचा जरूर विचार करावा लागणार आहे की याचे जे मारेकरी आहे ते या मारेकऱ्याच्या यांची हिंमत अशी कशामुळे होती, तर यांचा एक वर्ग असा आहे की तुम्ही मारल्यासारखं करा आणि मी रडल्यासारखं करतो. याची ताकद काय आहे? राजकीय ताकद आहे. तर तुम्ही आणि आम्ही एक विचार करायला पाहिजे की या समूहाला किती वेळेस प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व द्यायचं आणि राजकीय किती बळ द्यायचं याची वेळ आता आपल्याला विचार करण्याची आलेली आहे. मागच शास्त्री महिलामध्ये बी झालतं, मागच इथे नूतन वसाहतमध्ये बी झालतं. आमचं पन्नास वर्षापासून जवळजवळ मातंग समाजाच्या मंदिरावर कब्जा होता, तर आपल्याला जवळजवळ चाळीस वर्ष का लागली ती मुक्त करण्यासाठी, याचाही मातंग समाजानं आणि आपण समाज बांधव म्हणून याचाही विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. खरं तर मी सर्व बंधू माता आणि भगिनींना मी म्हणजे आभारी व्यक्त करतो की आपल्यातलं जे स्वाभिमान आहे या मरू दिला नाही आणि विक्की भैया लोंढे यांचे जे मारेकरी आहे आपण यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
धन्यवाद दीपक भैया. यानंतर ॲडव्होकेट अशफाक पठाण.